ह्या कुटुंबाची एक थोडीशी एक पहिल्यापासूनच एक आवड शेती ही आहे. कारण शेतीशिवाय ह्या ह्या लोकांचं दुसरीकडे कुठेही मन कधीच रमलं नाही. त्यातल्या त्यात म्हणजे कसं आमच्या सासऱ्यांनी शेतीचं सगळं जास्त सगळं वैभव उभा केलं, पण त्या वैभवाला साजेल असंच त्या भावभावानी सगळ्यांनी, मग ते विजयदादा असू देत, बाळदादा असू देत, राजाभाऊ असू देत, मदनदादा असू देत, ह्यांनी सगळ्यांनी शेती हा विषय दुस ह्या विषयाशिवाय दुसरं शेतीशिवाय दुसरं काहीच घेतलं नाही म्हणजे. आणि शेती करताना त्यांनी अशी उगाच आम्हाला येतंय म्हणून केलेलं नाही, पूर्ण कष्ट, पूर्ण त्याच्यात जीव ओतून अशा पद्धतीने जीव ओतून म्हणजे पूर्ण कष्टाने आणि पूर्ण माहितीने अशी शेती केलेली आहे. आता अलीकडं विजयदादांना पण त्या शेतीचं वेड पहिल्यापासून होतंच, त्यांनी तर शेतीत फार काम केलेलं आहे. म्हणजे मला पण पूर्वी लग्न झाल्यावर मला इतके लोक सांगायचे खताच्या गाड्यावरती सुद्धा दादा बसलेत म्हणून, <laughs> म्हणजे इतकं शेतीचं वेड त्यांना होतं, म्हणजे आहे म्हणजे आता. तर आता अलीकडे त्यांच्या बाकीच्या तब्येतीच्या कारणाने म्हणा ते शेतीत खूप रमलेत. आता त्यांनी एक नवीन प्रयोग म्हणजे सगळ्यांच्या माहितीने त्यांना ज्यांनी ज्यांनी त्यांना चर्चा दिली असेल की दादा आपण हे लावूया, दादा आपण ते लावूया, तसे त्यांनी शेतीचे प्रयोग म्हणजे पिकांचे काय काय प्रयोग केलेत. त्यात त्यांनी एक सोनपरी म्हणून एक आंबा लावला आहे आणि चेकनेट बोर एक लावलं आहे. ते चेकनेट बोर खूप खायला चांगला आहे आणि त्याला दरही बाजारात जवळजवळ तीनशे चारशे रुपये मिळालेला आहे त्या चेकनेट बोराला. आणि आता परत त्यांनी एक हे लावलं होतं, काय काजू लावलेत आणि आता हे पांढरी जांभळं लावलेले आहेत. पांढरी जांभळं हा प्रकार आपल्याला पहिल्यांदाच ऐकायला मिळाला सगळ्यांनाच, बघण्यात तर फार कमी होता, किती दोनशे पंच्याऐंशी का काहीतरी झाडं लावलेले आहेत, पण पहिलं फळ त्यांनी एवढ्या ह्याने आलं नव्हतं, जोमाने आलं नव्हतं तेवढं, त्याच्यामुळं ते पहिल्या फळाचे काही त्यांनी जास्त ही घेतलेली नव्हती. पण आता जे फळ आलेलं आहे ते खूप सुंदर आलेलं आहे. झाडाची उंची एक सात फुटापेक्षा उंच नाही आहे. आपण हातानेच ती जांभळं तोडू शकतो, मोठ्या फांद्या नाही आहेत, जाड फांद्या नाही आहेत, नाजूक फांद्या आहेत सगळ्या त्या ह्याला झाडाला. आणि हा हे जे फळ आलेलं आहे हे फळ खूप नाजूक आहे. म्हणजे कसं की दुपारी चार नंतर तोडायचं आणि सात साडेसात वाजेपर्यंत आपण पॅकिंग करत होतो की हे शुगरला खूप चांगलं आहे म्हणून, आणि ह्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं म्हणे, असं झालेलं आहे ह्याची चर्चा. आणि इतकं नाजूक आहे ना, आपण नख जरी लावलं तरी त्याला लगेच डाग पडतो, म्हणजे इतकं नाजूक आहे.
किती निघालं आता जांभूळ?
आता एक आपल्या ह्याच्यातले शेतीतले फक्त दोनच तोडे झाले. एक पहिल्या तोड्यामध्ये आम्ही फक्त बाहेर आपल्याला दर कसा मिळतोय, आपल्याला त्याची बाहेर कुठं बाजारपेठेत विक्री किती प्रमाणात होते याच्यासाठी आम्ही फक्त पन्नास किलोच माल पाठवला आणि दोन दिवसापूर्वी काढला तो साधारण एक ऐंशी नव्वद किलो पाठवला. दर सुरुवातीला तसा दोनशे रुपये मिळाला किलो, आणि काल जो पाठवला आम्ही ह्याला संभाजीनगरला तो मात्र अडीचशे रुपये मिळाला.
पण ते पाठवण्याची पण जरा थोडीशी हीच आहे, म्हणजे तयारी खूप करावी लागते. कारण तो ज्या माणसाने हे मागवलेलं आहे त्याला पहाटे पाच वाजेपर्यंत त्याच्या ताब्यात गेलं पाहिजे. त्याच्यामुळे रात्रीच आम्ही तरकारीच्या गाडीतून ह्या ह्या सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे पाठवल्या. पॅकिंग पण खूप सुंदर करावं लागतं. आता सध्या मागणी चार ठिकाणी होऊन आहे, पुणे, मुंबई, औरंगाबाद आणि मला वाटते नाशिकचं पण, अहिल्यानगर, हां संभाजीनगर. मला वाटते नाशिकच्या पण लोकांनी कॉन्टॅक्ट केलेत आपल्याबरोबर. हां, आम्हाला मला तर शेतीचं वेडच आहे. तुम्हाला मी आता उदाहरण सांगितलं ना, रामकृष्ण परमहंसांनी काय सांगितलं ते. आणि मला लहानपणापासूनच शेतीचं वेड आहे, गायांचं वेड आहे, म्हशींचं वेड आहे. माझा गोठा खूप मोठा आहे. माझ्या गोठ्यात दोन्ही वेळचं मिळून ऐंशी नव्वद लिटर दूध आहे. आणि मला गाईशिवाय आणि म्हशींशिवाय आणि शेतीशिवाय दुसरा व्यवसाय नाही, म्हणजे दुसरं मला काही करमत नाही. आणि मला सगळ्यात म्हणजे शेतीतल्या महिला किंवा काय असू दे, मी फक्त मार्गदर्शन केलेलं आहे, पण मला पाणी पाजायला येतं, भांगलायला येतं, वांगे तोडायला येतात ते. आणि मला हा सगळा वारसा इथं आल्यावर जास्त चांगला मिळाला बघायला. त्याच्यामुळं मी एका मुलाखतीत सांगितलं होतं, मला वाटते भैया ज्यावेळा उभा राहिले होते ना निवडणुकीला त्यावेळा, की शिवरत्न बंगला हे माझं विद्यापीठ आहे म्हणून सांगितलं होतं मी त्या ह्याच्यामध्ये.
हो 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 हो.
तर ते शेतीच्या बाबतीत त्यांनी खूप प्रयोग केलेले आहेत, पण ते सगळं माळरान आहे, म्हणजे माळरानावरती सुद्धा खूप चांगली ही शेती झालेली आहे. उत्पन्न आता चांगलं निघणार आहे, कमीत कमी दोन टनाच्या वर उत्पन्न निघणार आहे तेवढ्या सगळ्या क्षेत्रामध्ये. पण आता तसं जमिनीची जागा पाहिजे ना, यांच्या जमिनी सगळ्या एंगेज झालेल्या आहेत. कुठं ऊस लावला आहे, कुठं आंबा लावला आहे, कुठं काय डाळिंब लावलं आहे, केळी लावली आहे, देशी केळी लावली आहेत. देशी केळी तर खूप छान येतात. आता तसं बघितलं तर देशी केळी केळीकडं पण माणसांचा कल खूप हे झालेला आहे.
आता जे जांभळं पांढरं जांभळ आहे त्यातून किती उत्पन्न होईल अशी अपेक्षा?
ते काय दोन टनापर्यंत उत्पन्न निघेल म्हणून सांगितलं की तुम्हाला, दोन टन उत्पन्न निघेल, कारण खूप चांगला हे आलेला आहे, भार आलेला आहे, दोन टन उत्पन्न निघेल.